महादेवाची एकादश आहे आज आणि मला महादेवाने कसं उन्हात तळायला लावलंय बघ.
<laughs> तर का मस्त असा खिचडी तव्यावर घासला वरण आणि मग करायची चालली पटांगणात बाहेर बसून. तू
उपास तरी कसा घडायचा?
हा.
उपास तरी कसा घडायचा? देव कसा पावायचा?
मग काय.
हा.
जाळ लावून छान असं.
असू दे, आता लोक कावडीवाली हिरबळ उन्हात चालते.
आणि आपण खिचडी करू सर.
खिचडी उस्तर उन्हात बसलं मग काय झालं?
हा.
चालायचं एवढं तेवढं.
तर चला, मला पण अजून भांडी घासायच्यात, थोडी कपडे राहिले ते धुवायच्यात आहे. आणि बाळाला पण आम्ही काय काय खेळायला यात्रेत आणलं तुम्हाला दाखवतो बरं का. दावायचं का बाळ? चला बघूया आपण काय काय आणलं.
पुन्हा ऐका काय माहित कशाला बी.
हो का, काय आणलंय? बॉल, छान असा बॉल. आणि ही ट्विटी, ट्विटी हिचं नाव बरं का. छान अशी बाहुली, ती मनानेच हो का कशी कुठं पाडली ना तरी मनानेच उभा राहते अगं. आणि पोरगी ही भीतीच आहे या दोन्हीला पण. मग मी चिवणीला देऊन टाकणार, चिवणीला खेळाय बॉल आणलाय हाय का नाही? चिवणीला देऊन टाकणार, तू खेळा नाही म्हणल्या. हो का? बरं उभा राहा. हो का, भावलीला ना हाणलं ना, आता कसं हाणलेलं दावायचं मोबाईल इथं. हाण ग बाळ तू. आ अगं ती उभाच राहते कारण तिला मध्ये थोडीशी माती बांधली थोडीशी ही. आणि ही काय या, ही काय आहे? टोपी. तर काहीच घाला नाही, एवढा हौसाने आणलंय, घाला नाही. हो का, बॉल चालला कुठं तर पळून चालला का? तर एवढं आणलंय बाळाला, एक बेल्ट आणलाय छान असा. पण आता ती घरात आहे आणि बाळ रडतंय. होय, हं, तू कशी दिसती बघू टोपी घातल्या. अगं कशी काढून टाकते हे का हिसक्याने, घालायच्या आधीच ही करते. हा हा हा, छान छान दिल फेकून. बरं नाही तर असू द्या. या या अडकलो वय. बरं नाही. हा हम्म. तर असू द्या, बाय सगळ्यांना. आणि कशी वाटली बाहुली आमची? ही एक बाहुली, बाहुलीला पण घाबरते. हो खेळते त्याच्यावर कसं. हान ग माव तिला, हान हान हिला, हान हान हान. आणि ही अशी वाचती पण. आणि हिला हाणाय पण येत, हाणले किंवा कशी किती डवाली तरी एका ठिकाणीच उभा राहते. तर असू द्या, बाय सगळ्यांना.